नमस्कार मंडळी, आज ना मंडळी तिळगुळाचे लाडू बनवलेले आहेत. पाक बनवण्याची साधी सोपी पद्धत या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलेली आहे. बघू शकताय मस्त असे लाडू वळून झालेले आहेत. हाताला चटकेसुद्धा जास्त बसणार नाहीत अशा पद्धतीने मी इथं लाडू ब बनवलेले आहेत. मस्त चकाकीसुद्धा आलेली आहे या लाडूंना. बघू शकताय तुम्ही अशा पद्धतीने नक्की बनवून पहा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आता इथं बघू शकताय मी तीळ घेतलेलं आहे, तर वाटीचा किंवा कपाचा मेजरमेंट घेऊ शकताय. आणि इथं मी तीळ घेतलेलं आहे, मी कपाचा मेजरमेंट घेतलेला आहे. थोडेसे कमीच घेतलेले आहेत मी तीळ, जेवढे तुम्हाला व्हिडिओमध्ये लाडू दिसत आहेत तेवढेच मी लाडू बनवलेले आहेत. या ठिकाणी गूळ घेतलेला आहे चाकूने बारीक करून. आता शेंगदाणे मी भाजून घेतलेले आहेत आणि शेंगदाण्यावरची साल काढून याला बारीक असे एकातनं दोन करून घेणार आहे. हातानं केलं तरी चालेल. तर बघू शकताय मी इथे कढई गरम करायला ठेवलेली आहे. सर्वात अगोदर आपण याच्यामध्ये तीळ भाजून घेणार आहोत. तीळ अशी खमंग भाजली पाहिजे आपली, तडतड उडेपर्यंत खमंग वास येईपर्यंत आपल्याला तीळ भाजून घ्यायचं आहे. हलका कलर बदलल्यासारखा वाटेल. आता हे मी गावरान तीळ घेतलेली आहे, पॉलिशची तीळ घेतलं तरी चालेल तुम्हाला. तर बघू शकताय मस्त असे एक ते दोन मिनिटापर्यंतच हे तीळ मस्त अशी भाजून होते. तर याला आपण एका प्लेटीत आता काढून देऊया. आता याच कढईमध्ये गूळ घालणार आहोत. तर गूळ जेवढी तीळ होती आपली त्याच्यापेक्षा एक दोन ते तीन खडे मी जास्त घेतलेले आहेत, जास्त घेतलेलं नाही गूळ. तर बघू शकताय, नाही जर म्हणलं प्रमाण जर समजत नसेल तर जेवढी तीळ घेतली त्याच्यापेक्षा त्याच कपाने गच्चसर भरून असं ती गूळ घ्यायचं आहे. आता इथं मी दोन चमचे इतकं पाणी घालून घेतलेलं आहे. गूळ वितळवून घ्यायचा आहे आपल्याला. सर्वात अगोदर गूळ वितळवून घ्यायचा आहे. वितळ गूळ आपला वितळल्याच्या नंतर बघू शकता इथं गूळ वितळलेला आहे आणि कमीत कमी एक पंधरा सेकंद आपल्याला किंवा अर्धा मिनिटापर्यंत त्याला हलवून घ्यायचं आहे. लगेच याच्यामध्ये जे शेंगदाणे आणि तीळ आपण भाजून घेतलं होतं ते घालून घ्यायचं आहे. आणि आता बघा इथं सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. आता ह्याच्यातली टिप्स सांगणार आहे तुम्हाला मी. तर गुळाचा पाक तर आता आपला झालेला आहे. तर आता अजून पातळ दिसत आहे हे मिश्रण. तर हे घट्टसर होईपर्यंत आपल्याला असंच फ्राय एकजीव करत राहायचं आहे किंवा चमचा फिरवत राहायचा आहे म्हणू शकताय. तर घट्टसर लगेच होतं, जास्त वेळ लागत नाही. बघू शकताय मस्त असं एकजीव करून घ्यायचं आहे आणि हलवत राहायचं आहे. सुरुवातीपासून आतापर्यंत बघू शकताय थोडंसं घट्टसर दिसत आहे आपलं मिश्रण. तर बघू शकताय मस्त असं दोन तीन मिनिटाचीच प्रोसेस असते. तर बघू शकताय आता दाटसर झालेलं आहे आपलं मिश्रण सगळंच. तर अप्रतिम दिसतात. अशा पद्धतीने बनवला तर हाताला चटकेसुद्धा लागणार नाहीत. बघू शकताय दाटसरपणा आता याच्यामध्ये वाढलेला आहे किंवा दाटसरपणा आलेला आहे या मिश्रणाला. आता आपण गॅस बंद करून ठेवायचा आहे आणि आता एका ताटाला मी तूप लावून घेतलेलं आहे. खाली मोठं ताट घ्यायचं आहे, त्याला तूप लावून घ्यायचं आहे. अगोदरच आपला जो नाश्त्याचा चमचा असतो त्याच्याने थोडं थोडं एक एक चमचा याच्यावर असं ठेवून द्यायचं आहे. शक्यतो थोडंसं कमीच हे करा, कारण माझा नाश्त्याचा चमचा थोडासा मोठा असल्यामुळं माझे लाडू थोडेसे मोठे झाले होते साईजला. तर तुम्ही छोटे छोटे सुद्धा लाडू बनवू शकताय. थोडं थोडं मिश्रण एका जाग्यावर ओतून द्यायचं आहे असं चमच्याच्या साहाय्याने. तर बघू शकताय अशाच पद्धतीने सगळेच चम चमच्याने ओतून द्यायचं आहे मिश्रण हे, बघू शकताय. आणि हाताला तूप लावायचं आहे, आपल्या तूप लावून घ्यायचं आहे. बघू शकता इथं मी कोणतं कमी कोणतं जास्त झालेलं आहे मिश्रण, तर तुम्ही मापात घ्या चमचा आणि त्याच्याने बनवू शकताय. तर बघू शकता इथं हाताला अजिबात चटके बसत नाहीत. अशा पद्धतीने नक्की तिळगुळाचे लाडू करून पहा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. चकाकी खूप छान येते या तिळगुळाच्या लाडूला, अप्रतिम दिसत आहेत. आणि अशाच पद्धतीने वळून घ्यायचे आहेत लाडू, खाली चिटकणार सुद्धा नाही. तूप लावल्यामुळं मस्त असे गोल गरगरीत लाडू होतात आपले. तर बघू शकताय मस्त असे लाडू मी वळून घेत आहे. सगळेच अशाच पद्धतीने मी लाडू वळून घेत आहे. बऱ्याचदा तिळगुळाचे लाडू आपले फसतात, अशा पद्धतीने बनवलात तर नक्की तुमचे लाडू फसणार नाहीत. अशा पाक बनवून आपण हे लाडू बनवू शकताय. अप्रतिम दिसतायत, चवीला सुद्धा भन्नाट लागतायत, कडक सुद्धा होत नाहीत हे लाडू, अप्रतिम होतात. नक्की ट्राय करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. माझा व्हिडिओ तुम्हाला थोडासा जरी आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना, त्यांना पण अशी नवनवीन रेसिपी पाहायला मिळतील. लास्टचा सुद्धा लाडू असा मस्त वळत आहे, बघू शकताय तुम्ही इथं अप्रतिम दिसत आहे. परत भेटू परत अशा एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.